जाती धर्माच्या लोकांनी कधीच चुकीचं लिहिलं नाही. ज्या राजाबद्दल काही पुस्तकं झाले, असा एक कुठलाही साहित्य प्रकार राहिलेला नाही की ज्या साहित्य प्रकारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन झालं नाही. नाटकांपासनं, कादंबऱ्यांपासनं, कवितांपासनं, चित्रपटांपासनं, सगळ्या सगळ्या माध्यमांमधनं छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलं गेलं. पण कुणाच्याच लेखणीमध्ये एवढी हिंमत झाली नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावर किंवा त्यांच्या जगण्यावर कुणीही शंका उपस्थित करेल. कारण शिवाजी महाराजांच्या काळ आधी आणि त्यांच्या नंतर सुद्धा शेकडो राजे या मातीमध्ये जन्माला आले, या देशामध्ये जन्माला आले, पण तरी सुद्धा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या शुद्ध अंतःकरणाला एक प्रश्न पडला पाहिजे की शिवाजी महाराजांची जयंती जेवढ्या मोठ्या उत्साहानं साजरी होते तेवढी जयंती दुसऱ्या कुठल्याच राजाची साजरी होत नाही. कारण या जगामध्ये बरेचसे राजे असे होते की जे शौर्यवान होते परंतु नीतिमान नव्हते. काही असे होते नीतिमान होते पण शौर्यवान नव्हते. परंतु खऱ्या अर्थानं नीतिमान आणि शौर्यमान या दोनही उक्तींना साजेसा या जगाला एकमेव राजा हा या महाराष्ट्रानं दिला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अनेक राजे होऊन गेले ज्यांनी त्यांच्या राज्यामध्ये बाया नाचवल्या, पण छत्रपती शिवाजी महाराज यांनी आयुष्यभर स्त्रियांना आदर दिला, स्त्रिया वाचवल्या. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी प्रत्येक मावळा मरायला तयार होता आणि तो का होता याचं उत्तर शोधण्यासाठी जर तुम्ही सगळ्यांनी इतिहासाची पानं चाळली तर आपल्याला लक्षात येईल की तलवार, ढाल, घोडा या सगळ्यांच्या पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं शिवचरित्र उभं आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या पायाला हात लावून मी एकदा सांगतो, मी काही फार ज्ञानी माणूस नाही, मी काही फार अभ्यासू माणूस नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस मी शिवचरित्र अभ्यासायला घेतलं त्यावेळेस माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. फक्त अंगावर काटा आला नाही तर डोळ्यात पाणी आलं. त्यांची जेवढी पत्र आहेत, त्यांची आज्ञापत्र, घोषणापत्र, ही सगळी पत्र ज्यावेळेस आपण वाचतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांची राजनीती, शिवाजी महाराजांची सामाजिक आस्था काय होती हे त्याच्यातनं आपल्याला लक्षात येते. म्हणून कार्यक्रमाच्या सुरुवातीला माझी सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की शिवाजी महाराजांबद्दल जेवढं जेवढं शिवचरित्र लिहिलं गेलं, प्रत्येक भाषेमध्ये शिवाजी महाराजांबद्दल लिहिलं गेलं. आसाममध्ये सुद्धा शिवाजी महाराजांबद्दल पुस्तकं लिहिल्या गेली, छत्रपती शिवाजी महाराज फ्रॉम आसामी डॉक्युमेंट. आणि या सगळीकडे शिवाजी महाराजांची नीती, गोरिल्ला टॅक्टिक्स, गनिमी कावा ही जी युद्ध तंत्रणा आहे, यंत्रणा आहे, ही अख्ख्या जगानं पुढे वापरली. त्या युद्धतंत्रेमध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या गोष्टी इन्क्लूड होत्या आजच्या सगळ्या तरुणांनी त्या गोष्टी सगळ्या बघणं गरजेचं आहे. शिवाजी महाराज समजून घ्यायचे आहेत तर फक्त तलवार, ढाल, घोडा इथपर्यंत शिवाजी महाराज समजून घेऊन चालणार नाही. शिवाजी महाराजांचं नाव घेतलं म्हणून शिवाजी महाराजांचा मावळा होता येत नाही. शिवाजी महाराजांसारखं चंदन लावलं, शिवाजी महाराजांसारखी दाढी ठेवली म्हणजे शिवाजी महाराजांचा मावळा होता येतं का? शिवाजी महाराजांच्या नावाचं लॉकेट गळ्यामध्ये घातलं म्हणजे शिवाजी महाराजांचा मावळा होता येत नाही. शिवाजी महाराजांचे जे विचार होते, माझा मावळा व्यसनाधीन असू नये आणि माझा मावळा वासनाधीन असू नये, हे शिवाजी महाराजांचे
प्रत्येक गोष्टीबद्दल शिवाजी महाराज आपल्याला शिकवतात. खर तर माझ्या ठिकाणी मागच्या वेळेस मी ज्यावेळेस तुमच्याकडनं कार्यक्रम करून गेलो त्यावेळेस माझे वडील ऍडमिट होते आणि मी अर्जंट मध्ये गाडी पकडून त्यावेळेस गेलो. माझ्या वडिलांनी मला कायम सांगितलं, का अनंता आज म्हणे तू दोन दोन तासाची व्याख्यान करतो, भाषण करतो, मी तुला काय ज्ञानाच्या गप्पा सांगू, दोनच गोष्टी सांगतो म्हणे, कुणाला फसवून कधी एक रुपया कमावू नको आणि कुणाचं मन दुखील असं कधी जिंदगीत वागू नको. त्या माझ्या मायबापांच्या पलीकडे माझा देव नाही. इथे जेवढे माझे तरुण मित्र बसलेले आहेत, लहान लहान मित्र बसले आहेत, त्यांना गोष्ट सांगतो की देवळातला देव कोण बघितलेला नाही, मशिदीतला अल्लाह कोणाला दिसला नाही, चर्च मधला येशू कोणाला दिसला नाही, विहारातला बुद्ध कोणाला दिसला नाही, कारण देव दगडात राहत नाही. बत्तीस कॅरेट सोन्यापेक्षा आपल्यावर शुद्ध करणारे, प्रेम करणारे आपले आई वडील, याच्या पलीकडे आपला कुठला देव नाही. अरे बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है, माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. हे आई वडील खऱ्या अर्थानं ज्या माणसाला कळलं ना, आज दुर्दैव हे झालेल्या आजच्या तरुणांचं की हजारो किलोमीटरवर बसलेल्या मित्रांशी तासन तास गप्पा करायला आजच्या पोरांना वेळ आहे, पण घरी बसलेल्या आई वडिलांची तब्येत विचारायला ते वेळ नाही. लक्षात ठेवा माझ्या मित्रांनो, तुम्ही आजारी असताना तुमचा मित्र गुड बाय टेक केअर काळजी घे म्हणून मेसेज टाकून झोपी जाईल, पण तुमच्यासाठी दुधाचा ग्लास आणि पार्लेचा बिस्कुट तुला घेऊन येते ना, ती फक्त तुमची आई असते रे. पण अर्ध्या रात्री अर्ध्या रात्री तुमच्या गळ्याला हात लावून मोकळे करतो ना तुमचा ताप, तो असतो फक्त तुमचा बाप. ज्याले मायबाप कळले त्याले वेद कळले, ज्याले कळला बाप त्याले कळला विठोबा, आणि ज्याले कळली आई त्याले कळली रखुमाई. मायबाप आपल्याला एकदा कळणं गरजेचं आहे. खरं तर तुम्ही सगळे लोक इतके रसिक असाल असं मला वाटलं नव्हतं. तुडुंब हे सभागृह भरलं आणि तुम्ही कवीला निमंत्रित केलं. कवी काही साधा नसतो, मी जरा वेगळा कवी आहे. तुम्ही बरेचसे कवी बघितलेले असतील. हा जो कवी आहे जरा खतरनाक कवी आहे. माझा ऍक्सिडेंट झालता, मी कायम सांगत असतो, सात आठ वर्षापूर्वी. तुम्हाला पुणे सगळ्यांना माहिती आहे ना, पुणे, त्या पुण्याजवळ एक सासवडचा घाट आहे, सासवडचा. तिथं काळेवाडीजवळ माझा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्या झाल्या मला आयसीयू मध्ये ऍडमिट केलं. कवी किती खतरनाक असतो ते सांगतो. हा जो तुमच्या समोर कवी उभा आहे, डायरेक्ट आयसीयू मध्ये ऍडमिट केलं. जनरल वार्ड वगैरे वगैरे साध्या गोष्टींच्या नादी आपण लागत, ब्रँड थेट आयसीयू घातला आपण. बरं, ऍक्सिडेंट होण्यासाठी कारण फार मोठं नव्हतं, रस्त्याचं बांधकाम चालू होतं, बाकायदा बोर्ड लागलेलं होतं, वाहने वळून घ्या, वाहने वळून घ्या. मी म्हटलं शिवाजी महाराजांचा मावळा आहे, वळणार नाही. सरकीच घातली गाडी, बोर्डच वाकडा केला, मी बी वाकडा झालो. जाग आली तेव्हा डायरेक्ट आयसीयू मध्ये होतो. ते डॉक्टर काहीतरी शिवसाव करत होतं, तोंडावर फोकस बिकस, डोळ्याजवळ काहीतरी त्याचं शिवणकाम चालू होतं. माझ्या लक्षात आलं, जाग आली पण डोळे उघडत नव्हते. हेल्मेट फोडून दगड आतमध्ये घुसलेला होता, त्यातून वाचलो म्हणून मी तुमच्या समोर आहे. पण त्यावेळेस त्या डोक्यावर पडलो तेव्हापासून कविता माझ्या चांगल्या यायला लागल्या. तुम्ही कधी त्या सासवडला जरी दोन वर्ष ते बोर्ड वाकडं होतं, मी कायम सांगायचो लोकांना तिथे एक बोर्ड वाकडं केलेला आहे, तो माझा पराक्रम आहे. ते डॉक्टर काहीतरी मला जाग आली, पहिलाच प्रश्न मी जाग आल्या आल्या त्या डॉक्टरला विचारला, म्हटलं डॉक्टर साहेब बया गेला का? थांबा म्हणे, गडबड करू नका म्हणे, गेला नाही म्हणे, तोच वाचवायला चाललाय. म्हटलं वाचवा साहेब त्याला, लय कामाचा आहे ते. म्हणे का? अहो म्हटलं बऱ्याचशा वेदना त्यांना बघितल्या, पण समाजाच्या बऱ्याचशा वेदना त्याला बघायच्या. कवी आहे का म्हणे तुम्ही? म्हटलं हो. एक शब्द बोलू नका म्हणे. आता कवी म्हटलं की बडबड करायची सवय असते, दुसरी झाली. मी आपला शांत बसलो. म्हटलं डॉक्टरच्या नादी लागण्यात अर्थ त्याच्या हाती सुई आहे, काय शिवील सांगतायत नाही, कामाची गोष्ट शिवली ना. मग मी आपल्या शांत बसलो, ते डॉक्टर काही शांत बसले नाही. थोडा वेळ मला ते डॉक्टर म्हटलं का हो तुम्ही कवी आहे? म्हटलं हो. तुमचं डोकं फुटलं? म्हटलं हो. मग काही चार पाच कविता पडल्या नाही म्हणे डोक्यातून टेपला. कवीच्या नादी लागावं का त्यानं? म्हटलं साहेब आपल्या कविता डोक्यातून पडू शकत नाही. म्हणे का? म्हटलं आपल्या कवितांचा उगम डोक्यात होतच नाही, आपल्या कविता काळजातच जन्म घेतात, काळजातच राहतात आणि थेट समोर ज्या काळजातच पोहोचतात. ज्यानं मला ऍडमिट केलं त्याच्याकडे याने एकदा बघितलं, कोणाला आणलं म्हणे? ते म्हणे तुम्ही शिवा, उद्या कळत तुम्ही कोणतं पोतं शिवलं.
अरे म्हणजे तुम्ही बडबड एवढी करता, तुम्हाला काही दुःख वेदना होतात की नाही? आठ टाके मारले म्हणे, तुमचं मस्तक शिवलं, काही वेदना वेदना होतात का नाही? त्यावेळेस मी जे उत्तर दिलं, महाराष्ट्रभर बरेचसे वक्ते ते उत्तर सांगत असतात. काय म्हटलं डॉक्टर? आठ टाके मारले म्हणे, तुमचं मस्तक शिवलं, काही वेदना वेदना होतात का नाही? म्हटलं साहेब, वेदना होत कशा नाहीत हो. या समाजाच्या प्रत्येक वेदनेची एक खिडकी कवीच्या काळजात उघडत असते, त्यातूनच आरपार डोकावून बघतो तो आणि भाष्य करतो त्याच्यावर. साहेब, तुम्ही आठ टाके मारून एक मस्तक शिवलं, आम्ही आठ ओळीची कविता लिहून शंभर मस्तक शिवण्याचं काम करतो.
कवितेमधून तुम्हाला काळीज वाटतो, वरचा समाज शिवतो आतून फाटतो.
वरचा समाज शिवण्यासाठी आतून फाटणारी फकीराची जात आमची आहे दादा. रोज शब्दांचीच जोडी वैखरीची मांदी आडी, गोंदलिया जन्म कविते मी तुला माझ्या कपाळी. होरपळ तगमगली हाया गर्भ कवितेचा मिळावा, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी. त्यामुळं हे जे जगणं माझं माझ्या मायबापांकडनं मला मिळालं. माझे वडील पोस्टमन आहेत. तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, सेंट्रल गव्हर्नमेंटची सगळ्यात कमी पगाराची नोकरी आहे पोस्टमनची. दिवसभर पत्र वाटायचे, घरी यायचं. त्यांची सेवा करत असताना ज्यावेळेस माझे हात त्यांच्या टाचांवर.